अ, सर, ज्याच प्रकारे आपण गुन्हा दाखल केला संजय राऊत यांच्यावरती, नेमकं कारण काय आहे आणि काय कारण लागलं आपल्याला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी?
दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी ज्या पद्धतीचं लिखाण देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या विरोधात केलं, हे लिखाण हे देशद्रोही लिखाण आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर I P सीच्या कलम एकशे चोवीस अ, एकशे त्रेपन्न अ आणि पाचशे पाच दोननुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. कारण संजय राऊत जे वक्तव्य करतात ते नेहमीच कुठलंही तारतम्य न बाळगता हे देशाच्या पंतप्रधानावर आपण वक्तव्य करत असताना काहीतरी तारतम्य बाळगलं पाहिजे, परंतु कुठलंही तारतम्य न बाळग बाळगता ते ज्या पद्धतीचं वक्तव्य करतात त्याचाच निषेध करण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला आहे.
नेमकं काय केलं होतं त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य असं?
त्यांनी सामना या आपल्या रोखठोक सदरामधून जे काही लिखाण केलं त्या लिखाणामध्ये त्यांनी देशाचे पंतप्रधान हे पाकिस्तानशी संधान साधून त्या ठिकाणी एखादा पुलवामासारखा बॉम्बस्फोट करून एखादं प्रकरण मॅन्युप्युलेट करून देशाच्या निवडणुका जिंकू शकत होते, अशा पद्धतीचं लिखाण त्यांनी सामनाच्या रोखठोकमधून केलं होतं आणि त्यामुळं आम्ही तशा पद्धतीची तक्रार पोलिसांकडे त्यांच्या विरोधात दिली आणि पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला.
त्यांनी हे कधी केलं आणि आपण गुन्हा देखील कधी दाखल
दहा तारखेच्या रोखठोकच्या सदरामध्ये त्यांनी हे लिखाण केलं आणि अकरा तारखेला आम्ही त्यांच्यावर फिर्याद दिली आणि अकरा तारखेलाच रात्रीला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
यापुढे आणखीन काही कारवाई करणार आहे का त्यांच्यावर?
आमची मागणी पोलिसांना हीच राहील की ज्या पद्धतीचं त्यांनी देशद्रोही काम या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.